नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात सगळेजण? मजेत आहात ना? खूप दिवसाच्या नंतर मी व्हिडिओ शूट करते, तर म्हटलं आज सकाळी सकाळी उठलीच आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात. आणि छान असा आप्प्यांचा आप्पे आणि शेंगदाण्याची चटणी असा नाश्त्याचा बेत आहे, ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर बघा, आदल्या दिवशीच माझी डाळ भिजवून झालेली होती आणि सगळ्याच डाळी मिक्स घेतलेल्या आहेत मी. सोबतच तांदूळसुद्धा घेतलेले होते, भिजत भिजत घातलेले होते आणि पोहेसुद्धा घातलेले होते. तर हे सा छान असं भिजत घातल्याच्या नंतर मस्त मिक्सरला फिरवून घेतला आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर तुम्ही पाहू शकता किती छान फर्मेट झालेला आहे आणि मी छान याचे आप्पे बनवणार आहेत, मिक्सडाळीचेआप्पे, मिक्स डाळ, तांदूळ अशा याचे आप्पे बनवणार आहेत आणि शेंगदाण्याची चटणी करणार आहे. तर शेंगदाणे आधी भाजून घेतलेले आहे आणि या शेंगदाण्यामध्ये थोडं डाळं टाकून घेणार आहे. तर माझ्याकडे डाळं नाही तर अशा पद्धतीने मी हे जे चणे असतात याला फुटाणे म्हणतात, नसलेच माझ्याकडे डाळं तर मी हे घेते आणि त्यामध्ये टाकते. तर हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं, शेंगदाणे आणि डाळं अशा पद्धतीचे हे मिक्सरला फिरून घेणार आहे. तर आता आधी बनवायला घेऊयात आप्पे. तर बघा, आप्पे पात्रामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि एक्स्ट्राचं तेल जे आहे ते काढून घ्यायचं आहे, जसं मी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर सारण जे आपण फिरवून घेतलेलं होतं, मस्त छान फर्मेंट झालेलं होतं, त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि मी याच्यामध्ये टमाटर किंवा कांदा चिरून टाकत नाही, तर तुम्ही टाकू शकता. कांदा आणि टमाटर याच्यामध्ये बारीक चिरून टाकलं ना तर माझा मुलगा काढून टाकतो, खात नाही, म्हणून मी हे अशा पद्धतीचेच बनवते. आणि हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शक शकता सारणामध्ये. तर बघा, आता आप्प्या पात्रामध्ये छान असे आप्पे टाकून घेतलेले आहेत. झाकण ठेवून याच्यावर शिजवून घेणार आहोत. तर सकाळी सकाळी छान असा नाश्ता केला ना तर दिवसभरात मूड चांगला राहतो. आणि या गोष्टी ज्या आहेत त्या सुट्टीच्याच दिवशी होतात बरं का, एरवी होत नाहीत असं. तर मग याच्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी पाच दहा मिनिटामध्येच माझे आप्पे जे आहेत छान असे होऊन आलेले आहेत. आता याला दुसरी बाजूनं दुसऱ्या बाजूने जे आहेत ते शेकून घेणार आहेत जशा पद्धतीचे. तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने झालेले आहेत आणि बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. तर याच्यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला दोन तीन दिवसाआधीचा येणार आहे. तर दोन तीन आधी दोन तीन दिवसाच्या आधीचा का बरं, तर मी लग्नामध्ये गेलेली होती, तो व्हिडिओ काढला आणि मग अपलोडच केला नाही, असं होईल का? तर चला मी तुम्हाला माझ्यासोबत लग्नामध्ये घेऊन जाते. आणि हे जे वर्क आहे हे मी घरी केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर हे बघा, आता याची फिटिंग करायची राहिलेली आहे. तर चला आता बाहेरगावी फेरफटका मारून येऊया थोडा. तर नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात सगळेजण? मजेत आहात ना? कारण माझी बहिणीची मुलगी मला व्हिडिओ काढताना बघायचं आहे तिला, प्राचीला. तर मला आधी म्हणते की मावशी व्हिडिओ मावशी व्हिडिओ काढणं, मी व्हिडिओ काढणं. तर आता मोबाईल घेतला आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर मी आलेली आहे माझ्या नंदीच्याकडे लग्नाला, माझ्या भाचीचं लग्न आहे आणि तुम्हाला ऐकूही येत असेल, लग्नाला आलेली आहे मी. आणि तुम्हाला नवरीसुद्धा दाखवणार आहे, नवरदेवसुद्धा दाखवणार आहे आणि आपण लग्नामध्ये छान असं एन्जॉयसुद्धा करणार आहोत. तर चला व्हिडिओला कंटिन्यू बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका, सोबतच शेअर करा आणि तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा. तर आम्ही आलेलो होतो लग्नामध्ये आणि सर्वात समोर बसलेलो होतो आणि लाऊडस्पीकरचा आवाज एवढा येत होता <laughs> तर मी थोडी मागं जाऊन बसली, या दोघं आजी नात्यांच्या थोडी मागं जाऊन बसली. तर बघा मी जे वर्क करून घेतलेलं होतं ते ब्लाऊज आणि अशा पद्धतीने माझी हळद केलेली आहे. आणि हळदी हळदीलाच आलेली होती मी, पण हळदीच्या दिवशी काही माझा मुलगा राहत नव्हता, तर ताईंच्याकडे जाऊन थांबलेली होती, म्हणजेच माझ्या बहिणीच्याकडे, मोठ्या बाबांची मुलगी. आणि इकडे बघा काहीही असलं तरी चालेल, पण खायचं मात्र आपलं सोडायचं नाही. तर ही आहे क्यूट आरू, यांच्या ते बहिणीची मुलगी, म्हणजेच माझ्या बहिणीची मुलगीसुद्धा येते. आणि हा माझा स्वराज. तर बघा इकडे खाऊ गल्ली चालू झालेली आहे आमची दोघांची. आणि लग्नाच्या दिवशी भरपूर असं गरम होत होतं, कारण आभाळ होतं, थोडं आभाळ येत होतं, थोडं ऊन तपत होतं, म्हणून भरपूर असं गरम होत होतं. आणि ह्या ज्या बायका बघतायत ह्या माझ्या घरच्या बायका आहेत सगळ्याच जणी, म्हणजेच माझ्या बहिणी, माझ्या जावा, आम्ही म्हणजे हा परिवारच आहे माझा. तुम्ही पाहू शकता इकडे नंदा, सासूबाई अशा सगळेच जण आहेत. आणि आता नवरदेव नवरीची एंट्री आणि हे बघा नवरदेव नवरी. आणि लग्नाचा जो दिवस असतो तो नवऱ्या मुलीसाठी, नवऱ्या मुलासाठी खूप महत्त्वाचा दिवस असतो. आणि माझ्याकडे कॅमेरामॅन नव्हता ना, म्हणून मी बसल्या बसल्याच व्हिडिओ शूट केला बरं. तर मग जिथं बसलेली होती ना तिथूनच थोडं व्हिडिओ काढलेत आणि तेच तुम्हाला मी दाखवते. तर बघा किती छान आहेत ना दोघंही जण, छान जोडा आहे दोघांचा आणि सुंदर दिसत आहेत.
भूसने पुरिया सदा मंगलम वधूवरें शुभं भवतु सावधान.
शुभमंगल सावधान आहे.
तर या दादांनी खूप छान असं मंगलाष्टकं म्हटलीत, ऐकतच राहावं वाटत होतं, इतकी छान त्यांनी मंगलाष्टकं म्हटली. पण मी जास्त तुम्हाला ऐकवू शकत नाही, कारण मला भीती वाटते कॉपीराईट येण्याची, म्हणून काही जास्त तुम्हाला ऐकवत बसत नाही. तर नाहीतर इतके छान म्हटलेत ना तर तर असं ऐकतच राहावं वाटत होतं. आणि या ताईंनीसुद्धा. तर अशा पद्धतीनं मी माझ्या भाचीच्या लग्नाला आलेली होती. आणि त्यानंतर तुम्हाला दोन दिवस म्हणजेच माझ्या घरचे व्हिडिओ बघायला मिळतील, जे मी आधी काढून ठेवलेले होते.
तर तेच अपलोड करेल. तर चला, हा आजचा छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. कसा वाटला हे नक्कीच सांगाल आणि आवडल्यास लाईक नक्कीच कराल. भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.